अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगे येथील श्री कलमेश्वर प्रशालेत अतिरिक्त शिक्षकांची जागा त्वरित भरावी या मागणीसाठी जिल्हा परिषदेसमोर सामाजिक कार्यकर्त्यांनी उपोषण सुरू केलं.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगे येथील युवक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री कलमेश्वर प्रशालेत गेल्या अनेक वर्षांपासून अतिरिक्त शिक्षकांच्या जागा रिक्त असून यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. संस्थेच्या संचालक मंडळाचा वाद हा धर्मादाय आयुक्त कार्यालयात प्रलंबित आहे. दुसरीकडे अतिरिक्त शिक्षकांची भरती न करता शासनाच्या पवित्र पोर्टलवर अतिरिक्त शिक्षकांची मागणी केल्याचं सांगत जेव्हा शिक्षक येतील त्यावेळीच आपल्याला निर्णय घेता येईल असं संस्थाचालकांचं म्हणणं आहे. त्यामुळं आहे त्या शिक्षकांवर शैक्षणिक ज्ञानदानाचं काम सुरू आहे. यामुळं विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होत आहे. दरम्यान या आंदोलनाला शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सारणे, सोसायटी चेअरमन रविकांत बगले, माजी सरपंच सुरेश अर्जुन, राजकुमार चव्हाण, पोलीस पाटील संजय कोळी, ग्रामपंचायत सदस्य धर्मराज बगले, सिद्धाराम बाके, सुरेश तोरणगी, संजय मारनुरे, देवीदास कोळेकर, अशोक बाके, नागनाथ बाके, संदीप अष्टगे, इमाम कोरबू आदींनी आंदोलनस्थळी भेट देऊन आपला पाठिंबा जाहीर केला. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते संगमेश्वर कांबळे यांनी गेल्या 22 दिवसांपासून जिल्हा परिषदेसमोर चक्री उपोषण सुरू केलं आहे. शिक्षण विभागानं तात्काळ या प्रश्नाकडे लक्ष द्यावं, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संगमेश्वर कांबळे यांनी दिलाय.
आणि आपल्या शिक्षण अधिकारी कुठलीही दखल घेत नाही आणि काहीतरी पत्र देत आम्हाला. हे पत्र माझ्याकडे आहे. या पत्राचं अध्यापक आहे, मला हे संशयास्पद पत्र आहे आणि हे दिशाभूल करण्यासाठी हे पत्र आहे.
दिशाभूल पत्र आहे
मी हे पत्र घेऊन कलेक्टर साहेबाकडे गेलो का सोमवारी कलेक्टर साहेबांनी मॅडमशी, आवाळे मॅडमशी बोललेले आहेत, तुम्ही तिथं जावा, तुमचं जे योग्य ते मागणी आपण पूर्ण करू असा कलेक्टरांनी शब्द दिलाय. शब्द देऊन सुद्धा इथं कलेक्टर आवाळे मॅडमच्या कॅबिनला जात असताना अजून सुद्धा मला भेट करून देत नाहीत आणि भेटू बी घालत नाहीत. आणि पूर्ण शिक्षण अधिकारी जे आहे ना पूर्ण झोपीत गेलेला आहे आणि दिशाभूल करते यांची कुठेतरी मॅनेजमेंट झालंय असं मला वाटायला लागलं. म्हणून सांगतो, शिक्षण अधिकारी साहेबांनी तात्काळ लक्ष घालावं आणि योग्य ते आहे ते अतिरिक्त शिक्षक भरावं, हेच माझी विनंती आहे. आणि जर नाही भरलं तर मी आत्मदहन.